लक्षात येते ती म्हणजे त्याचा आकार. असा साधारण त्रिकोणासारखा दिसतो, पश्चिमेला रुंद आणि पूर्वेकडे निमुळता होत जाणारा. पण हा फक्त एक आकार आहे की यामागे काहीतरी भौगोलिक? आज आपण याचा शोध घेणार आहोत. आपल्याकडे MPSC परीक्षेच्या दृष्टिकोनातून तयार केलेलं काही साहित्य आहे, पण आपलं ध्येय फक्त आकडेवारी नाही, तर महाराष्ट्राची खरी ओळख, त्याची रचना आणि त्याची कारणं समजून घेणं आहे.
अगदी बरोबर. कारण प्रत्येक आकडा, प्रत्येक सीमा ही कथा आहे ज्वालामुखीच्या लाव्हारसापासून ते आताच्या आधुनिक ब्लू इकॉनॉमीपर्यंतच्या प्रवासाची. चला तर मग. महाराष्ट्राची जमीन कोट्यावधी वर्षांचा इतिहास सांगते. भूगर्भशास्त्राच्या भाषेत सांगायचं तर हा प्रदेश गोंडचा पायाच थेट जागतिक इतिहासाशी जोडलेला आहे.
वा, म्हणजे आपल्या राज्याची मुळं थेट खंड विभाजनाच्या प्रक्रिया या प्राचीन जमातींच्या वास्तव्याकडे जातो. पण मला सर्वात काव्यात्मक वाटणारा तर्क म्हणजे महाकांतार.
महाकांतार.
गरजेचा वाटला असेल.
यामागे मुख्य कारण आहे प्रशासकीय सोय. म्हणजे बघा, जसजशी लोकसंख्या वाढली, विकासाची गरज, लहान आणि अधिक व्यवस्थापनक्षम जिल्हे तयार करण्यावर भर दिला गेला. विशेषतः 1998-99चा काळ पाहिलात तर नंदुरबार यातून आदिवासी बहुल भागांच्या विकासाला अधिक चालना देण्याचा एक प्रशासकीय दृष्टिकोन दिसतो. हा केवळ जिल्ह्यांची संख्या
विकासाला स्थानिक पातळीवर पोचवण्याचा एक प्रयत्न आहे.
अगदी.
नेमकं स्थान पाहूया. म्हणजे अक्षांश रेखांशाचे आकडे तर आहेतच.
उष्णकटिबंधात म्हणजे ट्रॉपिकल झोनमध्ये पसरलेला आहे. याचा थेट परिणाम इथल्या हवामानावर आणि हवामान आणि उत्तरेकडील विदर्भातलं नागपूर, अमरावतीचं हवामान.
हो, खूप फरक आहे.
यात जी भिन्नता जाणवते त्याचं मुख्य कारण हाच मीटर. म्हणजे राज्य प्रचंड मोठं आहे.
आणि याच लांबी रुंदीमुळे तो त्रिकोणी आकार तयार होतो, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो.
हो, नक्कीच होतो. राज्याचा पाया पश्चिमेला कोकण किनारपट्टीवर आहे, जिथे मुंबईसारखं आर्थिक केंद्र आहे आणि निमुळतं टोक एकात्मतेसाठी जीवनरेखा ठरतात.
खरंय. म्हणजे हा आकार फक्त भूमितीचा भाग नाहीये, तर राज्याच्या आर्थिक धोरणांवरही परिणाम करतो.
बरोबर.
महाराष्ट्राला सहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. उत्तरेला मध्य प्रदेशसोबत सर्वात लांब सीमा आहे.
हो, 8 जिल्ह्यांची सीमा प्रदेश आणि छत्तीसगडला जोडतो. नांदेड तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमेवर आहे.
म्हणजे हे जिल्हे फक्त
नाहीत, तर जिवंत सांस्कृतिक सीमा आहेत.
आणि नैसर्गिक सीमांबद्दल काय?
महाराष्ट्राला तर एक नैसर्गिक दुर्गच मिळाला आहे. महाराष्ट्राचं केवळ संरक्षणच केलं नाही,
तर एक स्वतंत्र ओळख घडवण्यातही मदत केली.
हो, खूप मोठा वाटा उचलला आहे.
एवढ्या मोठ्या आणि तयार केले गेले, बरोबर?
अगदी. एकाच राजधानीतून सगळा कारभार पाहणं जवळजवळ अशक्य आहे. म्हणूनच
तर सर्वात मोठा विभाग छत्रपती संभाजीनगर आहे.
हो, म्हणजे औरंगाबाद. आणि सर्वात लहान कोकण. पण कोकण मुळे तो सर्वात महत्वाचा आहे.
बरोबर. या विभागांचा आकार आणि त्यातील जिल्ह्यांची संख्या महाराष्ट्राची संपूर्ण ओळख घडवली आहे, संपूर्ण ओळख घडवली आहे. इथला भूगोल. इथला भूगोल. आपण डेक्कन ट्रॅपबद्दल बोलतो. ही संकल्पना. <laughs> ओके <laughs> ओके.
हा तुकडा म्हणजे थंड झालेल्या लावारसाचा एक महाप्रचंड प्रचंड थर, सुमारे साडे
हा आणि याच डेक्कन ट्रॅपने सह्याद्री पर्वताला जन्म दिला, ज्याला आपण महाराष्ट्राचा कणा म्हणतो.
बरोबर. हा सह्या
तिथे प्रचंड पाऊस पडतो, पण तेच ढग जेव्हा सह्याद्री ओलांडून पूर्वेकडे जातात,
तेव्हा ते जवळजवळ रिकामे झालेले असतात.
बरोबर.
आणि याच पूर्वेकडील पश्चिम महाराष्ट्रातील शेतीला, विशेषतः सोलापूर, अहमदनगर सारख्या भागांना सिंचन प्रकल्पांवर अवलंबून राहावं लागलं आहे.
वाह. आणि कृषी व्यवस्था निर्माण केली आहेत.
अगदी.
म्हणजे सह्याद्रीच्या पूर्वेला दख्खनचा पठार आहे, ज्याने राज्याचा 90% भाग व्यापलाय.
2025मध्ये जाहीर झालेल्या सुधारित मोजमापानुसार महाराष्ट्राच्या किनारपट्टीची लांबी आता 877.97 किलोमीटर इतकी. समुद्राच्या भरतीची कमाल या डेटाच्या आधारे हे मोजमाप केलं गेलंय आणि ते खूप जास्त अचूक आहे.
अच्छा.
आणि या नवीन महाराष्ट्र आता देशात चौथ्या क्रमांकावर पोचलाय. स्पर्धा परीक्षांसाठी हा बदल खूप महत्वाचा आहे.
ही खरंच एक ब्रेकिंग न्यूज.
ताम्हण.
राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मन.
आणि राज्यवृक्ष अर्थातच सर्वांचा आवडता आंबा. या चिन्हांमधून आणि तिसरं, केवळ आकडे लक्षात न ठेवता त्यामागचं कारण समजून घेणं, जसं की पर्जन्य छायेचा प्रदेश का तयार होतो आणि त्याचे आर्थिक परिणाम काय आहेत. यासोबतच आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 मधले काही आकडे राज्याचं सामर्थ्य दाखवतात.
कोणते आकडे?
उदाहरणार्थ, राज्यातील नागरीकरणाचं प्रमाण 45.2% आहे, जे देशातल्या मोठ्या राज्यांमध्ये सर्वाधिक आहे.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्र हे एक शहरी आणि औद्योगिक राज्य आहे यातून दिसतं.
अगदी. राज्याचा साक्षरता दर 82.3% आहे आणि दरडोई उत्पन्नही देशातल्या आघाडीच्या राज्यांपैकी एक आहे. हे आकडे सांगतात की भौगोलिक आणि प्रशासकीय रचना राज्याच्या आर्थिक प्रगतीचा पाया आहे.
हो, तर आज आपण महाराष्ट्राच्या भौगोलिक आणि प्रशासकीय रचनेचा एक सखोल आढावा घेतला. केवळ काय आहे हे न पाहता ते तसं का आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
हो, आणि ही सर्व माहिती जेव्हा आपण एकमेकांशी जोडतो तेव्हा एक मोठं आणि सुसंगत चित्र उभं राहतं. हा केवळ भूगोलाचा किंवा राज्यशास्त्राचा अभ्यास नाही,
तर आपलं राज्य कसं घडलं आणि ते आज इथपर्यंत कसं पोहोचलं याची ही एक समग्र गाथा आहे.
अगदी खरंय.
आणि या सगळ्या चर्चेनंतर मुंबई, शिवडी, न्हावाशेवा, अटल सेतूसारख्या प्रचंड मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमुळे किनारपट्टीचं, विशेषतः मुंबई आणि रायगडचं सामरिक आणि आर्थिक महत्त्व अनेक पटींनी वाढलं आहे.
हो, खरंय.
ब्लू इकॉनॉमीला, म्हणजे सागरी अर्थव्यवस्थेला चालना देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर असा विचार येतो की हा जो विकासाचा नवा वेग आहे, त्यामुळे भविष्यात राज्याच्या अंतर्गत प्रशासकीय नकाशात, म्हणजे आपण चर्चा केलेल्या जिल्ह्यांच्या आणि विभागांच्या रचनेत पुन्हा एकदा बदल करण्याची गरज निर्माण होऊ शकते का? वाढत्या शहरीकरणामुळे आणि नव्या आर्थिक केंद्रांमुळे प्रशासनालाही स्वतःला बदलायला लागेल का?